काल दिवसभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटातर्फे जोडे मारो आंदोलन करण्यात आलं होतं. यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक तात्या माने यांनी आपली प्रतिक्रिया देत म्हटले की अशी आंदोलन एक हास्यास्पद आणि केविलवाणा नाटक. 25 पक्ष फिरून गद्दार गटाचे लोक संजय राऊत साहेबांच्या निषेधार्थ मोर्चा काढत होते. यांना पक्ष निष्ठाच नाही. शिवसेना ही निष्ठेची चळवळ आहे, मुखवट्यांची नाही. दिघे साहेब आणि बाळासाहेब हे आमचे आहेत आणि त्यांच्या नावावर गलिच्छ राजकारण करणाऱ्यांना जनता लवकरच योग्य उत्तर देईल.
मी तात्यासाहेब जगन्नाथ माने, कल्याण लोकसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक. मी सर्वप्रथम हे आपल्याला सांगू इच्छितो की आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय सौभाग्यवती मीनाताई ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब हे प्रत्येक शिवसैनिकाचं एक दैवत आहे आणि त्यांच्याकडे आम्ही एक दैवत म्हणूनच बघतो. आणि काल परवा एक दोन दिवसापूर्वी काहीतरी संजय राऊत साहेब की काय बोलले हे निश्चितपणे ज्यांना कळलंसुद्धा नसेल त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात. आता काय झालं आहे की सगळ्यात पहिलं की विधानसभा लोकसभा निवडणुका झाल्या आणि त्याच्यात बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार, विकास यावरती बोलून लोकांना भोलथापा मारल्या. आता त्यांना माहिती आहे की या बोलथापा आता महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वेळी चालणार नाही. म्हणून आता काय नवीन एक फंडा घेतला आहे की एक 4-5 दिवसापूर्वी मीनाताई ठाकरे स्मारकाच्या इथे कुणीतरी अशा एखाद्या व्यसनी माणसाकडनं रंग शिंतडला, काय काय केलं. त्यानंतर आता जे आदरणीय खासदार संजय राऊतसाहेब हे खरं तर देशाच्या पंतप्रधानांपासून जे वरिष्ठ माणसं आहेत यांच्यावरती ज्या पद्धतीने त्यांची वक्तव्य असतात की त्याला काउंटर करायचं एकाकडे हिंमत नाही, वैचारिक पात्रता नाही. आणि दिघे साहेबांच्या बाबतीत 2-3 दिवसापूर्वी काय बोलले हे ज्यांना काही माहीतही नसेल ते उगाच त्यांच्या बाबतीत अशा प्रकारे आकांतांडव करतात की दिघे साहेबांचा अपमान हे वगैरे वगैरे. अरे जेव्हा दिघे साहेबांचा, बाळासाहेबांचा, मीनाताईंचा अपमान होईल तेव्हा शिवसेना पेटून उठायला कोणी शिकवायची आयऱ्या गैऱ्याची गद्दारांची जराही गरज नाही. तो आपापच पेटून उठणार आहे, कारण त्यांच्याप्रती आस्था आहेत. आणि अशा प्रकारे जे काय सांगितलं संजय राऊत साहेबांच्या बाबतीत की कोणीतरी एखादा म्हणाला असाच म्हणाला की संजय राऊत साहेबांच्या घरात घुसून वगैरे वगैरे. अरे बाबांनो, तुमच्याकडे जर एवढीच हिंमत असती तर आजपर्यंत जे जे काय चाललंय राऊत साहेबांच्या घरात घुसायची तसदी तुम्हाला घ्यायची गरज नाही. तुम्ही एवढंच सांगा की राऊत साहेबांनी कुठं येऊ देत, ते तुम्ही सांगाल तिथं यायला तयार होतील. आणि तुम्ही अशा पद्धतीने घरात घुसाबिसाई भाषा नका करू, आपल्या शोभा देत नाहीत.
आणि दुसरं की दुसऱ्या बाजूने जर म्हटलं की वा दिघे साहेबांचे विचार, दिघे साहेब काय होते, संजय राऊत साहेब सामनामध्ये कार्यकाळ संपन्न कामाला लागले वगैरे वगैरे. अरे हे सांगण्या अगोदर हा विचार करा की आपण आपला इतिहास बघावा की कोणत्याही निवडणुका आल्या की काहीतरी घुसपट काढायचं आणि कशा पद्धतीने आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांनी ज्या निवडणुकीच्या अनुषंगाने बांधणी केलेले असतात त्याच्यात कशा प्रकारे खोप बसेल अशा प्रकारचे उद्योग करत आलो हे सर्वप्रथम समजून घ्या. आणि त्यामुळं ज्या पद्धतीने आज हे ठाकरे बंधू दोन्ही एकत्र येऊन ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून जे बांधणी झाले त्याला कुठेतरी खीळ घालावी आणि कशा पद्धतीने लोकांना बाकी मार्ग थांबलेत, आता फक्त लोकांना इमोशनल कसं करता येईल म्हणून रंग उडवणं, दिघे साहेबांबाबत. अरे मला सगळं पहिलं एक स्पष्टीकरण द्यावं की नक्की दिघे साहेबांच्या बाबतीत खासदार राऊतसाहेब काय बोललेत हे तरी लोकांना कळू द्यात, मग त्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया ज्या असतील ते दाखवा. आणि कसले आंदोलन बिंदोलन करताय, कसले हे शिवसेनेसाठी, आम्हा शिवसैनिकांसाठी काही नवीन नाही. एवढाच इशारा देतो की अशा प्रकारचे लोकांना इमोशनल करून लोक समजदार आहेत, कोणत्याही परिस्थितीत आपलं हे ब्लॅकमेलिंग चालणार नाही हे निश्चित आहे. काळ्या दगडावरची रेष आहे. आणि आपणच म्हणालात 6 महिन्यात काय ते बघाल, मी उलटं क्रॉस तेच सांगतोय, 6 महिन्यात काय ते आपण बघाल. एवढंच आजच्या परत इशारा देतो, पुन्हा या भानगडीत पडू नका. आणि आदरणीय खासदारांच्या बाबतीत भल्या भल्यांची बोलती वळली आहे आणि सकाळचा भोंग, अरे म्हणायची तुमच्याकडे हिंमत पण नाही रे. जे आहेत ना ज्यांच्या चट्टानांच्या जीवावर जे कोणी काही म्हणत होते ते सुद्धा गार झाले आणि आता आपण उठायचा प्रयत्न करत असाल तर हे पहिलं आपलं सोंग बंद करा. एवढ्याच तूर्त आपल्याला इशारा देतो, बाकी योग्य वेळी आपण बोलत जाऊ, वेळवाकडे आपल्याला काही बोलण्याची गरज नाही. पण स्वतःच्या मनाला विचारा की गद्दारी केल्यानंतर काय होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.